लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
निफाड तालुक्यातील रुई येथे समाज मंदिराजवळ का थुंकले अशी विचारणा केल्याचा राग आल्यानं तिघांनी विकास शांताराम दुशिंग यास मारहाण केली. या मारहाणीत जखमी झालेल्या दुशिंग याचा रविवारी जिल्हा शासकीय रुग्णालयात मृत्यू झाला आहे. या प्रकरणी 3 संशयितांना अटक केलेली असून त्यांना 28 तारखेपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. लासलगाव पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. रुई येथे 20 नोव्हेंबर रोजी सायंकाळी संशयित आरोपी समाज मंदिराजवळ गुटखा खाऊन थुंकला. त्यावेळी विकास दुशिंग यांनी समाज मंदिराजवळ का थुंकले असा जाब विचारला. याचाच राग आल्यानं अजय भीमा बर्डे, रोहन रमेश माळी, समाधान संजय पवार यांनी मारहाण केली. रोहन माळी आणि समाधान पवार यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तू पुन्हा आमच्या नादाला लागला तर तुला मारून टाकू असा दम देत ते निघून गेले. जबर मारहाणीत उपचारादरम्यान विकास दुशिंग यांचा रविवारी मृत्यू झालेला आहे. दरम्यान या प्रकरणी तिघा संशयितांना पोलिसांनी अटक केली आहे. Azhar Qadri, Nashik news, Niphad.